बहुजन विकास आघाडी आयोजित वालीव येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. प्रथम पारितोषिक 1,55,555. महिला गोविंदा पथकासाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. आयोजक बहुजन विकास व युवा विकास आघाडी वालीव, आई एकविरा मित्रमंडळ जयनगर ग्रामस्थ, विवा कॉम्प्लेक्स ओमकार ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वालीव. दिनांक 27 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4 ते रात्री 10. ठिकाण जयनगर गेट, वालीव, वसई पूर्व. गोवा येथे पार पडलेल्या सिनियर्स व मास्टर्स राष्ट्रीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये वसई तालुक्यातील देपिवली गावातील अमन प्रमोद पवार यांनी चमकदार कामगिरी केली असून आपल्या वादळी खेळाच्या जोरावर राष्ट्रीय विजेतेपदावर त्याने आपलं नाव कोरलं आहे. त्याने 84 किलो वजनी गटामध्ये अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्ये सुरेख खेळाचे प्रदर्शन करत राष्ट्रीय मानांकित क्रमांक 1 व 2 वरील पंजाब व गुजरातच्या सिनियर खेळाडूंना नमवत सुवर्णपदक पटकाविले. सुवर्णपदकवीर अमन पवार याची निवड आता कंबोडिया येथे होणाऱ्या एशियन किक बॉक्सिंग चॅम्पियनशिपसाठी निवड झाली आहे. त्यासाठी पश्चिम बंगाल येथे आयोजित सराव शिबिरात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आणि खेळाडूंच्या मार्गदर्शनाखाली सराव करण्याची संधी त्याला मिळाली आहे. तसेच सांघिक लढतीमध्ये महाराष्ट्र संघाकडून खेळताना सागर भोईर व सिद्धांत मुंडापाट या अनुभवी खेळाडूंच्या साथीने सांघिक सुवर्णपदकसुद्धा मिळवले आहे. अमनने गतवर्षी झारखंड येथे पार पडलेल्या ज्युनियर राष्ट्रीय किक बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये देखील 3 सुवर्ण पदकांची कमाई करत आपल्या खेळाची छाप पाडली होती. त्यामुळे वसईत तालुक्यातील ग्रामीण भाग असलेल्या देपिवली गावातील अमन आता कंबोडियात पंच मारणार आहे. या त्याच्या सुवर्ण कामगिरीमुळे समाजातील सर्व स्तरातून अमन याच्यावर कौतुकाचा वर्षाव आता होत आहे.